तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो, आपला जो व्हिडिओ आहे तो आपण alight Motion ॲपवर एडिट केलेला, एकदम भारी एडिटिंग झालेलाच आहे. व्हिडिओ तुम्हाला पुढे बघा मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत या व्हिडिओमध्ये आपण जे मटेरियल वापरलेलं आहे ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, एक वेळ जाऊन नक्की बघा. जर मित्रांनो तुम्हाला आपले मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर त्यामध्ये आपण एक व्हिडिओ बनवला आहे, व्हिडिओची जी लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चला आता मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीन जाऊन शिकूया.
नेमके हरवूनी तुझ्यात जीव तोडा तोडा तुझ्यासाठी.
You're a superhero.
मित्रांनो, आपण आपली जे मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. आल्याच्यानंतर तिथून आपलं जे alight Motion app आहे तो ओपन करून घ्यायचं आहे. त्यांना आपले बिटमार्क सॉन्ग जे ओपन करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला जे आहे काहीचं अशा प्रकार दिसणार आहे. मी तुम्हाला बिटमार्क सॉन्ग आणि शेक इफेक्ट जे आहे हे आपल्या वेबसाईटवर दिले, तिथून जाऊन तुम्ही इनपुट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्हाला जे आहे काहीसं अशा प्रकारे दिसणार आहे. त्यांना तुम्हाला काय करायचं, थोडंसं खाली आल्याच्यानंतर ग्रुप 1 हा तुम्हाला खाली ग्रुप दिसत आहे तळामध्ये, ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. खाली ते एक इमेज आहे, इमेजवरती क्लिक करून इथं फिल कॉम्पिटिशनमध्ये मी फिल अँड कलरमध्ये जायचं आहे. इथं क्लिक करायचं आहे मित्रांनो. इथं क्लिक केल्याच्यानंतर तुमचा जो काही फोटो असेल तो फोटो इथं ॲड करून घ्यायचा आहे. समजा मी ह्याच्यामध्ये जो आहे हा फोटो ॲड करून घेतला, तिथे प्लसवरती क्लिक करून द्यायचं, ॲटोमॅटिक तुमचा फोटो जो आहे तो अशा प्रकारे ॲड होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, थोडंसं बॅक यायचं आहे. तर अशा मित्रांनो सर्व फोटो जे आहेत व्यवस्थित शेपमध्ये ॲड करून घ्या. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, खाली आल्याच्यानंतर ग्रुप 2 हा जो ग्रुप दिसत आहे त्याच्या आपण आधी तुम्हाला काय करायचं, थोडंसं बॅक यायचं आहे. इथं आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. हा जो तुम्हाला टेक्स्ट दिलेला आहे त्या इथे क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. याचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचं आणि थोडंसं बॅक येऊन परत मित्रांनो जे आपल्या बिटमार्क सॉन्गमध्ये यायचं आहे. बिटमार्क सॉन्गमध्ये आल्याच्यानंतर आता ग्रुप 2मध्ये जायचं आहे. इथे एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. परत एडिट ग्रुपमध्ये गेल्याच्यानंतर तिथे तुम्हाला टेक्स्ट दिलेलं आहे, त्या टेक्स्टवरती क्लिक करून त्याला हा जो इफेक्ट आहे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर प्रत्येक ग्रुपमध्ये जायचं आहे मित्रांनो ग्रुप 2मध्ये, आणि जिथे जिथे आपला टेक्स्ट आहे ह्या टेक्स्टला हा जो इफेक्ट आहे अशा प्रकारे जो पेस्ट करून घ्यायचा आहे. कारण की व्हिडिओ आपला जो एकदम विषय हा दिसणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला अजून लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता इथून पुढचा पण जो बीट आहे मित्रांनो त्याला मी इथून टेक्स्ट ॲड करून घेतो. जिथं मित्रांनो आपला ग्रुप लहान होतो तिथं मित्रांनो ग्रुप आपला जो वाढवून घ्यायचा आहे.
तर अशा वेळी पेस्ट करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं, सुपर सुरुवातीला यायचं आहे, प्लस ती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे, सॉरी इथं शेपमध्ये जायचं आहे. इथून कोणता एक शेप ॲड करून घ्यायचा आहे. वरती 3 डॉटवरती क्लिक करून इथे फिल कॉम्पोजिशन एरिया करायचा आहे. फिल कॉम्पोजिशन एरिया केल्याच्यानंतर ही जी लेअर आहे इथून तुम्हाला 15.29 सेकंद असे वन वाढवून आणायचे आहे. इथं कलर आणि फिलमध्ये इथं व्हाईट कलर सिलेक्ट करून घ्यायचं आणि थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर त्या कलरवरती क्लिक करून हा जो आपला शेप आहे हा पूर्ण तळामध्ये आणायचा आहे आणि सॉन्गच्या वरती ठेवायचा आहे. तर अशा वेळी दिसणार आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला करत यायचं आहे 16 सेकंद जवळ प्लस ती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. इथून एक एक करून सर्व फोटो ॲड करून घ्यायचे आहे. 3 डॉटवरती क्लिक करून इथं फिल कॉम्पोजिशन जे आहे ते करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपले फोटो जे आहेत व्यवस्थित ॲड करून इथं फिल कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचे. तर लास्ट आपण फोटो मी ॲड करून घेतलेला आहे आणि फिल कॉम्पोजिशन एरिया करून घेतो. त्यानंतर मग करेक्ट यायचं आहे मित्र, जिथं आपले फोटो चालू होतो तिथे यायचं आहे. प्लस ती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. तुम्हाला 2 सेकंदाचा एक व्हिडिओ दिलेला व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे की अशा व्हिडिओ ॲड करून घेतल्याच्यानंतर इथं ब्लेंडिंग आणि ऑपेसिटीमध्ये जायचं आहे. लाईटमध्ये क्लिक करून याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. इथे लेयर्स ऑप्शन आहे, लेयर्स ऑप्शनमध्ये क्लिक करून कॉपी लेअर करायचे आहे. पुढच्या बीटचं जायचं आहे. इथून एक एक करून अशा प्रकारची व्यवस्थित पेस्ट करून घ्यायचं आहे. याचा एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो मित्रांनो थोडासा कट करून घ्यायचा आहे. मी आपला एडिटिंगला जाईल एकदम सोपं होणार आहे. इथून लास्टला लेअर आपण इथून पेस्ट करून घेतल्याच्यानंतर लास्टला बनवून ह्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली तुम्हाला एक मित्रांनो ग्रुप 3 दिसत आहे. ते ग्रुप 3वरती क्लिक करून हा जो ग्रुप आहे हा तुम्हाला टॉपला आणायचा आहे अशा प्रकारे. त्यानंतर पूर्ण सुरुवातीला यायचं आहे, प्लस ती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर मित्रांनो तुमचा इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल ते लोगो इथे ॲड करून घ्यायचा आहे. अशा वेळी ॲड करून घेतल्याच्यानंतर तिची लेअर पूर्ण व्हिडिओ घेऊन मोबाईल ट्रान्सफॉर्म जाऊन थोडासा अशा वेळी लहान करून घ्यायचा आहे आणि त्यांना व्यवस्थित तुम्हाला जिथं पाहिजे असेल तिथं तुम्ही अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे. सेट करून घेतल्याच्यानंतर वरती तुम्हाला मित्रांनो सेटिंग्स आला शेअरचं आयकन दिसत आहे, ते तुम्हाला क्लिक करून तुमचा जो काही व्हिडिओ असेल आपण आता एडिट केलेला तो इथे एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आता मित्रांनो भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, परंतु त्याआधी व्हिडिओ अजून एक लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.